प्रतिभा शिंदे यांना लोकशाहीर गव्हाणकर पुरस्कार, 8 जूनला होणार भारत पाटणकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान, कॉम्रेड संपत देसाई यांची माहिती. यावर्षीचा लोकशाहीर द. ना. गव्हाणकर पुरस्कार प्रतिभा शिंदे यांना जाहीर झाला असून या पुरस्काराचं वितरण धरणग्रस्त चळवळीचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या हस्ते करण्याचा निर्णय आजरा इथं झालेल्या पुरस्कार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जयवंतराव शिंपी होते. समितीचे कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई यांनी याबाबतची माहिती दिली. हा पुरस्कार वितरण सोहळा 8 जून रोजी होणार आहे. यावेळी झालेल्या बैठकीत मागील उपक्रम आढावा घेतला गेला. तसंच लोकसभा निवडणुकीमुळे हा सोहळा जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात घ्यावा असा प्रस्ताव मांडला गेला. त्यानुसार पुरस्कार प्राप्त प्रतिभा शिंदे आणि ज्यांच्या हस्ते द्यायचं आहे ते डॉक्टर पाटणकर यांच्याशी संपर्क करून सर्वांच्या सोयीची 8 जून ही तारीख निश्चित करण्यात आली. प्रतिभा शिंदे या धुळे नंदुरबार परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांच्या लढाऊ नेत्या आहेत. नर्मदा प्रकल्पातील पुनर्वसनाची लढाई त्या नेटानं लढवतायत. एक लढाऊ आणि झुंजार कार्यकर्त्या अशी त्यांची ओळख आहे. डॉक्टर भारत पाटणकर हे श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष असून महाराष्ट्रातील कष्टकरी जनतेचे लढाऊ नेते आहेत. गेली 40-50 वर्षांहून अधिक काळ त्यांनी महाराष्ट्रात दलित, आदिवासी, शेतकरी आणि धरणग्रस्तांचे अनेक यशस्वी लढे उभे केलेत. त्यांच्या नेतृत्वाखालील समन्यायी पाणी वाटपाच्या चळवळीनं संपूर्ण देशात एक नवा आदर्श घालून दिलाय. ते सामाजिक चळवळीतील लढाऊ नेते आहेतच, पण त्याचबरोबर एक ज्येष्ठ विचारवंत म्हणून अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो. या पार्श्वभूमीवर यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा आजऱ्याच्या श्रीमंत गंगामाई वाचन मंदिर इथं 8 जून रोजी ठीक सकाळी 11:30 वाजता घेण्याचं ठरलं. या बैठकीला शरद पवार राष्ट्रवादी गटाचे तालुका अध्यक्ष मुकुंददादा देसाई, माजी सभापती अल्बर्ट डिसुजा, डॉक्टर नवनाथ शिंदे, प्राध्यापक मीना शिरगुप्पे, पुष्पलता घोळसे, रवी भाटले, रणजित कालेकर, काशीनाथ मोरे, धनाजी राणे, कृष्णा सावंत यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते. समिती सचिव सुनील पाटील यांनी आभार मानले.